न भूतो न भविष्यती अशा प्रकारची परिस्थिती राज्यामध्ये तयार झाली. आता संपूर्ण राज्याभरमध्ये तर महापुराचा, अतिवृष्टीचा तर मोठा फटका बसला आहे. मी आज अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जो दौरा केला, आज कर्जत जामखेडमध्ये ज्या सीना नदीला कधी लोकांनी पाणी पाहिलं नाही, तिथं 2-2 लाख क्युसेकचा विसर्ग आला. मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं शेती नुकसान झालं. तीच परिस्थिती पाथर्डी शेवगावमध्ये सुद्धा एवढा कधीच पाऊस पडत नव्हता. मला वाटतं ॲव्हरेजच्या 100 पट पाऊस झाला. एक मोठं नैसर्गिक आपत्ती शेतकऱ्यांच्यावर आहे. म्हणून आता स्वतः राज्याचे मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब स्वतः दौरा करतायत. दोन्ही राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेब, माननीय अजितदादा हे स्वतः दौरा करतायत. आम्ही सगळे मंत्रिमंडळ दौरा करतो की शेवटी राज्यात आलेल्या आपत्तीला आपल्याला मोठा आधार शेतकऱ्यांना देण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून सगळी परिस्थितीचा अंदाज घेऊन मला वाटतं पुढच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये या संदर्भात चर्चा होईल. परंतु शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे, याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही.